एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या पालिका कर्मचाऱ्यांची यादी दुसऱ्यांदा गुंडाळून ठेवण्यात आली, याचं नेमकं गौड बंगाल काय असा सवाल विचारण्यात येतोय.
पालिकेच्या कामात सुसूत्रता यावी, कारभार अधिक पारदर्शी व्हावा यासाठी बदल्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. असं असताना पालिकेच्या ठराविक विभागात काही कर्मचारी हे वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून आहेत. याविषयी माध्यमातून आवाज उठवला की मग बदल्यांच्या हालचाली सुरू होतात. अन्य कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची देखील चर्चा सुरू होते. कोणाला कुठलं टेबल मिळणार अशी चर्चा देखील जोर धरू लागते. मात्र प्रत्यक्षात अशा बदल्या काही उतरत नाहीत. आताच्या वेळेस देखील एकदा नाही तर दोन वेळेस पालिका कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचं नियोजन करण्यात आलं. तशा बदल्यांच्या याद्या देखील तयार झाल्या. यापूर्वी तयार झालेली यादी अशीच बाजूला सारली गेली. याविषयी आवाज उठवण्यात आल्यावर सामान्य प्रशासन विभागानं दुसऱ्यांदा यादी तयार करून जून अखेरीस संबंधित यादी फायनल केली. मात्र आता जुलै संपत आला तरी या यादीचा कोणताही विचार झालेला नाही. याचा अर्थ पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचा विषय पुन्हा एकदा बारगळला की काय अशी चर्चा जोर धरू नये. शिवाय या बदल्या न होण्यामागं नेमकं कोणतं गौड बंगाल आहे अशी विचारणा देखील होताना दिसते. पालिकेतील ठराविक विभागात काही कर्मचारी कायम त्याच खुर्चीवर आहेत. बदल्यांचा विषय त्यांना कधी शिवत नाही. एक प्रकारे संबंधित कर्मचारी निश्चिंत आहेत. यामुळे या मंडळींची मक्तेदारी पाहायला मिळते. दुसरीकडं पालिकेच्या कामकाजात सुसूत्रता येणं, हा कारभार पारदर्शी असला पाहिजे हे देखील महत्त्वाचं. मागील काही काळापासून पालिकेतील एक एक चक्रावून सोडणाऱ्या भानगडी समोर येत आहेत. अशा प्रकारांना पायबंद घालण्यासाठी यंत्रणा ढवळून निघणं आवश्यक ठरतं. याच आघाडीवर अंतर्गत बदल्या परिणामकारक ठरतात. मात्र दोनदा बदल्यांची झालेली तयारी बासनात गुंडाळून ठेवली जात असेल तर मात्र हेतू आणि भूमिका याविषयी संशयाचे ढग जमा होणं साहजिक म्हणावं लागेल.